जनता आज पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी निमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश यांच्याकडून जो सदस्य नोंदणी अभियान संदर्भात जो कार्यक्रम आलेला आहे, त्या संदर्भाचं नियोजन आढावा बैठक यासाठी खरं तर पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली आणि कमी वेळामध्ये आपण सर्वजण पत्रकार, बरेच जण पत्रकार आहेत या ठिकाणी, नाव घेण्यात वेळ जाईल, सगळ्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या प्रदेशाचे जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आहेत आणि सदस्य नोंदणी अभियानाचे सहसंयोजक आहेत रोनकजी शेट्टी, हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर पुणे दक्षिण जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेबजी गोटकुले हे पण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव आणि सहप्रभारी बारामतीचे पांडुरंगजी वहिले हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव अजिंक्य भैया टेकवडे हे पण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रदेशाचे आमचे पांडुरंगजी वैलेंचं नाव घेतलं. त्यानंतर जिल्ह्याचे आमचे महामंत्री सरचिटणीस स्वप्नीलजी मोडक आहेत. या तालुक्याचे अध्यक्ष युवा मोर्चाचे दिलीपबाप्पा कटके आहेत. त्याचबरोबर सासवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष काका जगताप व सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, यांचं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा युवा मोर्चाच्या वतीने स्वागत करतो. खरं तर पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश हा आहे की भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो उपक्रम युवा मोर्चाचा सदस्य नोंदणी अभियानासाठी या ठिकाणी दिलाय, तो आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच आमच्या भाजपाचे सरचिटणीस आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अनुपजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण राज्यभर अठरा ते पंचवीस वयोगटातील नवीन युवक भारतीय जनता पार्टीला जोडण्यासाठी ही सदस्य मोहीम खरं तर राबवण्यात येत आहे. या मोहीम कशा प्रकारे जिल्हाभर काम करणार आहे याची माहिती देण्यासाठी आज खरं तर पत्रकार बांधव आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर या कार्यक्रमाची सुरुवात उद्या दिनांक सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन पासून ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवसापर्यंत ही नवीन सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी आम्ही पूर्णपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालवणार आहे. आता संपूर्ण जिल्हा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सोळा मंडळ येतात, तर सोळा मंडळामध्ये सहा विधानसभा आहेत. जसं की खडकवासला ग्रामीण आहे, भोर, वेल्हा, मुळशी, पुरंदर हवेली आहे, दौंड आहे, बारामती आहे, इंदापूर आहे. अशा प्रत्येक तालुक्यावाईज, विधानसभेवाईज आम्ही जिल्हाभर या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही सर्वत्र अठरा ते पंचवीस वयोगटातील युवकांसाठी विशेष सदस्य मोहीम आम्ही सर्वत्र एकदम मायक्रो प्लॅनिंगनुसार, जसं की आम्हाला आमचे आता दोन दिवसापूर्वी विक्रांतदादा पाटील असतील सरचिटणीस, त्यांनी आणि अनुपदादांनी आणि प्रदेशाचे सर्वच इथं बसलेले सर्व पदाधिकारी यांना आम्हाला दोन दिवसापूर्वी मार्गदर्शन केलं की ही मोहीम आपल्याला मायक्रो प्लॅन करून सर्वत्र युवकांपर्यंत आपण तळागाळापर्यंत पोहोचायचं आहे. तर सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन हा उद्या आहे, तर उद्या या दिवशी आपल्याला सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून प्रत्येक दहा चौकामध्ये, दहा मंडलामध्ये आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी राबवणार आहे. प्रत्येक चौकामध्ये आम्ही भारत मातेचं झेंड्याचं पूजन करून त्या त्या ठिकाणी उद्याचं कार्यक्रमाचं स्वरूप असेल की आम्ही नवीन युवक जे जे येतील प्रजासत्ताक दिनानिमित्त असतील, त्या भारत मातेच्या पूजनाच्या वेळेस असतील, त्या ठिकाणी आम्ही त्या जागेवरती स्टॉल लावणार आहेत आणि स्टॉल लावून भारतीय जनता पार्टी युवकांच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने, युवा मोर्चाच्या वतीने प्रत्येक युवकांची सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे. त्यानंतर सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम त्या प्रकारे असेल. त्यानंतर एक फेब्रुवारी आहे, एक एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे. तर गणेश जयंतीला हा आमचा दुसरा कार्यक्रम असणार आहे. गणेश जयंती दिवशी आपल्याला तर सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रभर आपले गणेश भक्त भरपूर आहेत आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने युवक युवती हे जास्त प्रमाणात प्रत्येक मंडळामध्ये सहभाग घेत असतात. गणपती मित्रमंडळ असतील, मंदिर असतील, त्या मंदिरामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वत्र जाणार आहोत आणि जाऊन त्या ठिकाणी गणपती मंदिराच्या तिथं प्रत्येक जे युवकांचा जो ग्रुप असेल किंवा मंडळ असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्वत्र नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहे. त्याचबरोबर दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी, वसंत पंचमी म्हणजे सरस्वती पूजन. मग सरस्वती पूजन कुठं कुठं केलं जातं? एखादे डान्स क्लास असतील, एखादे कोचिंग क्लास असतील, गायनाचे क्लास असतील आणि त्या त्या ठिकाणी आम्ही स्टॉल लावणार आहे आणि ते स्टॉल त्या ठिकाणी आम्ही ते युवा मोर्चाच्या माध्यमातून सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्या माध्यमातून पण युवक त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियानासाठी उपलब्ध होतील.
त्यानंतर एकोणीस फेब्रुवारीला आपण सर्वजण जाणता की शिवजयंती आहे, तर एकोणीस फेब्रुवारीला पण शिवजयंती ज्या ज्या ठिकाणी साजरी होते त्या त्या ठिकाणी आम्ही युवा मोर्चा म्हणून प्रत्येक मंडळामध्ये त्या ठिकाणी सहभाग होणार आहे, शिवजयंती साजरी करणार आहे. आणि शिवजयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी आम्ही शिवजयंतीच्या प्रत्येक चौकामध्ये शिवप्रेमींना भेटणार आहे, प्रतिष्ठानचे आपले सगळे कार्यकर्ते असतील त्यांना भेटणार आहे आणि त्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त युवक त्या ठिकाणी शिवप्रेमी जिथं जिथं येतील त्या त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे. असा कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दिलेला आहे. आता त्यानंतर जे मधले राहिलेले दिवस असतील सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी, जेणेकरून आपण सर्वजण जाणता की विविध कॉलेज असतील, महाविद्यालय असतील, यामध्ये डे साजरे केले जातात की फ्रेंडशिप डे असेल, चॉकलेट डे असेल, तर तिथं तिथं प्रत्येक कॉलेजवरती कॉलेज कॅम्पसच्या बाहेर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचणार आहे. आम्ही त्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मैत्री दिनाच्या शुभेच्छा देऊन, चॉकलेट डेच्या दिवशी चॉकलेट देऊन त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक युवक युवतींना आम्ही नवीन भेटणार आहे आणि जास्तीत जास्त नोंदणी कशा प्रकारे करण्यात येईल आम्ही ते त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्याचबरोबर युवक असतील यांच्यापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने नोंदणीचं अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार आहे. असा कार्यक्रम आम्हाला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेशाकडून दिलेला आहे. तरी जिल्ह्याचा अध्यक्ष दक्षिण म्हणून मी सर्वत्र हा कार्यक्रम मोठ्यात मोठ्या प्रमाणात आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी अभियान होईल या रीतीने राबवणार आहोत.